अमरावती शहरापासून लगत असलेले श्री क्षेत्र रेवसा हे गाव संत सद्गुरू ब्रह्मचारी महाराज यांच्या वास्तव्याने तीर्थक्षेत्र बनलंय. त्यांचा एकशे सत्तावन्नवा पुण्यतिथी महोत्सव दिनांक पाच जानेवारी ते बारा जानेवारी दरम्यान संपन्न होतोय. या पुण्यतिथी महोत्सव कार्यक्रमादरम्यान विविध कार्यक्रम व विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यातील प्रमुख कार्यक्रम सात जानेवारी रोजी संध्याकाळी आठ वाजता भास्करराव पेरे पाटील माजी सरपंच पाटोदा यांचे ग्रामविकास या विषयावर अत्यंत अभ्यासपूर्ण प्रत्येकाने ऐकावे असे व्याख्यान होणार आहे. आठ जानेवारी सकाळी अकरा वाजता समाधी मंदिर येथे ब्रह्मलीन वंदनीय संत अच्युत महाराज यांचे जयंती उत्सव तसेच धर्मग्रंथ प्रकाशन व शिशुदिन साजरा करण्यात येणार आहे. नऊ जानेवारी रोजी श्री संत ब्रह्मचारी महाराज पुण्यतिथी निमित्त श्राद्धविधी व प्रसाद वितरण, दहा जानेवारी व अकरा जानेवारी रोजी होम हवन तसेच अकरा जानेवारीला श्रींच्या पादुकांचे ग्रामप्रदक्षिणा पालखी सोहळा हा होणार आहे, अशी माहिती आज आयोजकांकडून पत्रकार परिषदेतून देण्यात आली आहे.
श्री मुरलीधर व ब्रह्मचारी महाराज संस्थान याचा अध्यक्ष आहे. यावर्षी महाराजांचा एकशे सत्तावन्नवा पुण्यतिथी महोत्सव आम्ही या ठिकाणी पाच जानेवारी ते बारा जानेवारी साजरा करीत आहोत. सोबतच चार तारखेला श्री गजानन महाराज पारायण या त्या ठिकाणी होत आहे. आणि या पुण्यतिथी महोत्सवाच्या काळामध्ये रेवसा गावातील सर्व तरुण मंडळी, गावकरी मंडळी यांनी चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम या ठिकाणी आणण्याचं प्रयोजन ठेवलं आणि त्याला संस्थांनी स सहर्षपणे पाठिंबा दिला आणि संस्थांच्या जागेवरती तो हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या येण्याच्या संबंधामध्ये संबंधित कलाकार यांनीसुद्धा मान्यता दिलेली आहे आणि या कार्यक्रमाकरिता आपण सर्व व अमरावतीकर व या अमरावती या परिसरातील सर्व मंडळींनी त्या ठिकाणी यावे. साधारणतः वीस हजार लोकांची बसण्याची त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हा कार्यक्रमच्या दृष्टिकोनातून पार्किंगची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आहे आणि त्या ठिकाणी कार्यक्रमाला बसण्याची सुद्धा व्यवस्था आहे. या दृष्टिकोनातून आपण सर्व लोकांनी या यात्रेत यावं एवढीच आपण सर्व लोकांना नम्र विनंती.
Bureau report, R C N news.